राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या प्रयत्नाने निम्न तापी पाडळसरे धरणाच्या कामाचा एक एक टप्पा पुढे सरकत असून पूर्वीपेक्षा धरणाचे चित्र आता पालटू लागले आहे. धरणावर नुकताच मंत्री पाटील यांच्या उपस्थितीतच मुख्य गेटचे गर्डर बसवण्याच्या कामास प्रारंभ करण्यात आला. त्यांनी पाडळसरे धरणाची पाहणी करत कामाचा आढावा घेतला. नुकतीच धरणाच्या चतुर्थ सुप्रमाला राज्य शासनाकडून मान्यता मिळून आता केंद्रीय योजनेत समावेश होण्यासाठी फाईल दिल्ली दरबारी असताना इकडे सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे धरणाला मुख्य गेट बसवायच्या कामाला प्रारंभ करण्यात आल्याने चैत्र नवरात्रोत्सवात हे शुभ संकेत मानले जात आहेत. गेटचे गर्डर बसविताना मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी पाहणी केली, तसेच धरणाच्या कामाचा आढावा घेतला, तसेच संबंधितांना सूचनाही त्यांनी केल्या. केंद्रप्रमुख व गटशिक्षणाधिकारी यांच्या बैठकीत विनापरवानगी प्रवेश करून तालुक्यातील जवखेडा येथील गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलच्या संचालकाने गटशिक्षणाधिकाऱ्यांना मारहाण करून त्यांना अश्लील शिवीगाळ केल्याची घटना सोळा एप्रिल दुपारी बारा वाजता पंचायत समितीच्या गटसाधन केंद्रात घडली. प्राथमिक विभागाचे जिल्हा शिक्षणाधिकारी विकास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पंचायत समितीच्या गटसाधन केंद्रात केंद्रप्रमुख आणि खाजगी शाळांच्या मुख्याध्यापकांची आधार कार्ड संदर्भात बैठक सुरू होती. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास जवखेडा येथील गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थाचालक भटू मुरलीधर पाटील यांनी शिक्षणाधिकारी विकास पाटील यांना आपण बाहेर चहा प्यायला जाऊ असे सांगितले. त्यावेळी विकास पाटील यांनी तुमच्या शाळेतून विद्यार्थ्यांनी साने गुरुजी शाळेत प्रवेश घेतला आहे आणि त्या मुख्याध्यापकांनी ऑनलाईन विनंती पाठवून देखील त्यांचे दाखले तुम्ही दिले नाहीत असे सांगितले असता भटू पाटील म्हणाले की ही गटशिक्षणाधिकाऱ्यांची चूक आहे. तेव्हा विकास पाटील यांनी ही गटशिक्षणाधिकाऱ्यांची चूक नाही असे सांगितले. तेव्हा गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील म्हणाले की भटू पाटील यांच्या विरोधात तक्रारी आल्या आहेत, त्याचा राग येऊन भटू पाटील याने रावसाहेब पाटील यांच्या डोळ्यावर बुक्का मारला आणि अश्लील शिवीगाळ करून दमदाटी केली. माझा भाऊ वकील आहे, माझे कोणीच वाकडे करू शकत नाही म्हणत दमदाटी करून निघून गेला. रावसाहेब पाटील यांच्या उजव्या डोळ्याला जखम झाली असून त्यांच्यावर नेत्रतज्ज्ञ डॉक्टर राहुल मुठे यांनी तातडीने उपचार केले. त्यानंतर अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून भटू पाटील विरुद्ध सरकारी कामात अडथळा निर्माण केला तसेच अश्लील शिवीगाळ केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमळनेर तालुक्यातील नगाव बुद्रुक येथे सोळा एप्रिल रोजी सकाळी नगाव ते चांदणी कुऱ्हे रस्त्यावर चिखली नदीकाठी झाडाझुडुपांमध्ये दारूच्या हातभट्टी पोलिसांच्या पथकाने कारवाई केली. सुकलाल वामन शिंदे, वामन मच्छिंद्र शिंदे, राजेंद्र कांतीलाल शिंदे यांच्यावर कारवाई केली. पोलीस निरीक्षक विकास देवरे, अमोल पाटील, सुनील पाटील, विजय भोई, हितेश चिंचोरे, प्रमोद पाटील, राजेंद्र देशमाने, मधुकर पाटील यांच्या पथकाने ही कारवाई केली.